Okay guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन नवीन व्हिडिओमध्ये, ताज्या ताज्या व्हिडिओमध्ये. जो गायज, कशी सगळी मंडळी, बरे का नाही? बरे असतीलच. चला, निघत ब्रेड घेऊन आल्या, ब्राऊन ब्रेड आणि तीन कवटा घेतल्या. इकडं अंडे का फंडा करायला घेतले, तीन कवटा घेतल्या न. चला, आता ती उकरता उकरू तर नाही शकत तीन कवटा. तलता मस्तपैकी तेलान, तलतान तर तेलानच. तसं आता फ्राय करता न नाश्ता करतो मस्त. ओके गाईज, बघू शकता किती भारी नाश्ता झालेला आहे आजचा. मस्तपैकी सॅटिस्फॅक्शन भेटलेला आहे मला. जसा एक्सपेक्ट केला आज तसाच भेटले, म्हणजे बनवले मग झाले. तर चला, आता घेऊ नाश्ता करून आणि जाऊया हल्दीला. हलद होती काल, तुम्ही बघलाच असेल, चावलाला गेलो तर तिकडे हलद आहे. जाऊया, खाऊया आणि जाऊया. आणि चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, तुम्ही नका कुठे जाऊ. तर गाईज, आपलं झालेलं आहे जेवण, सॉरी नाश्ता करून झालेला आहे. ना या वेदनी आता जलजिरा बनवून दिले मला. आवरा बाबा बाबा, जलजिरा टाकले. या बघा, नुसता जलजिराच केले त्यांनी. चार पाच पाकिट टाकले वाटतं याने. कसा लागतं पहिले बघू दे. जाम थंड आहे. बेकार आंबाट केले, बेकार आंबाट केले. चायला या खिडक्यावर जाम मागल्या आमच्या. सगळा सिमेंट लागले मागच्या, सगळा सिमेंट लागले. असा टेक घेतल्यावर जाम बेकार घाण दिसतं. मी व्हिडिओमध्ये बघला, सिमेंट लागले मागच्या, जाऊन जावायला लागेल. पण जाऊन द्या आता, तेवढी कोण मेहनत गेली व्हिडिओसाठी. लफडा नको, गपचूप ताक पिऊन घेऊ. दोन दिवस झाले मला जाम पित्त उठतं. पिटीतले माझा होटबीट सुजलं होतं सकाळी, बाबा बजरंगबली झालं होतं. चलो, मस्त पिऊन घेऊ ताक. या पियाला, पियाला येऊ नाही शकत तर चॅनलला सबस्क्राईब तरी करा. Love you guys. Okay guys, तर आता मी काय करायला घेतले सांगू का? गुलाबी साडीवरती रील बनवायला घेतले. मावशीची ना आईशी यांना खूप मोठ्या मुश्किलने मी बनवलेली आहे रील बनवायला. <laughs> तर दोघी जणी ॲक्ट्रेस रेडी झालेले आहेत, रील स्टार. आता एंट्री मारताना ते कॅमेरा माझा जरा गाणे साफ करून परत टेक घेतो. ओके गाईज, तर आमची शूट झालेली आहे.
नाही.
गुलाबी साडीवाल्या ॲक्ट्रेस इकडे आता आतून उचलायला आलेले आहेत. आणि सोहमकडून तरुणी बड्डेचा गिफ्ट मागला होता केक मजाकमध्ये, <laughs> तर त्यांनी खरं खरं जाऊन तंदुरी गिफ्ट आणले. Very talented.
अरे, पहिला बाईक तुझा, माझा.
खा रे खा, अरे खा खा खा. बाईट नाही फाईट. <laughs> कशी टेस्टी आहे का
एक नंबर आहे, टेस्टी. सोमने आणले म्हणून एक नंबर.
नाही? तेव्हाच ते बघायला आलतं काय कोणला घेऊन चालले तंदुरी.
भारी.
सोहम, अरे दादा तुला thank you पण नाही बोलला.
बोललो ना thanks भाई, thanks त्याला बोललो सर्वात आधी. घे खुशी घे.
ओके चला ना, भाग्याने माझा मोबाईल फोडले आज. हे बघा, गुलाबी सारी मागान पडली. जिथं जाल तिथं नाचतं, जिथं जाल तिथं बघत नाही काय नाही. हे सगळ्यांना उपटी घालायला लागतील.
त्याच्यात घे एक पीस,
यो यो एक बघा मध्ये मध्ये
त्याच्यात एक पीस घे.
एक पीस घे.
सोहम, तंदुरी खरंच मस्त होती.
सोम, संध्याकाळी केक खायला ये.
तंदुरी खरंच मस्त होती, टेस्टी. आमच्या बाजूच्या आणली ती, पण
मस्त.
जेवढा मस्ती करतो तेवढा समजदार बी आहे.
हा, ते बात आहे.
<laughs> आज मला आज मला समजला.
नाही, कधी उलट पण नाही बोलत ना तो जसा.
<laughs> ये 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 ही ही काय ही जरा जास्तीच शेपारल्यान मारता यायला बघा एक दिवस
हा, यो यो जाम.
बाबा आलो आलो.
कोंडून. हे बघा तंदुरीची मजा घेतात. खुशी तुम्ही घेतली मजा तंदुरीची, मग जा ना घे.
मी घेतली संपला आता काय खाईल ती संपला.
हा असू दे, चला लाईक करा, फॉलो करा, लव you guys.
हम्म.
चाललंय फक्त अंगठा चालू.
घे चल.
ओके चालू आहे ना? हां चला तर गाईज मस्त शूट वगैरे झालंय. त्याच्यानंतर मी दूध आणि ब्राऊन ब्रेड खाल्ले पीनट बटर लावून आणि डायरेक्ट जिमला आल्या होता. बॅक मारायला घेतले, दाखवलं तुम्हाला पीनट बटर दूध त्या सगळं दाखवलं नाही, टाईम पण नव्हता. रपारप खाल्लं न आलो आणि इकडे येऊन आता बॅक मारता न जायचं आहे पटापट वर्कआउट करून. लवकर आले आज वर्कआउट करून जायचं हल्दीन. ए बॉडी चांगली दिसते माझी. ओके लाईक ठोका. काय बायांचा वेळ लावतो रे तू? बरोबर नाही माझी. तसं नाही, असंच कर. लाईक करा. अरे बस ना बंद.
नाही, आताच बोलू होतं, लाईक करा, फॉलो.
ओके वर्कआउट करत होतो या हेपलेने मला घेऊन आला केक घ्यायला. तरुणचा बड्डे. दम तर लागत नाही पण मी अशी ॲक्टिंग करतो दम लागायची.
कोणता रे तो?
आज खूप सिरियस उभी आहे. काय मॅटर आहे सिरियस?
मला हसायला येते.
असं नका बघू तुम्ही, येते मला ला- असं का? <laughs> हे घे चल लवकर केक घे, तरुणचा बड्डे आहे तर हॅपी बर्थडे करायला आले आम्ही.
कोणतं आहे?
ए त्याला इथंच आणायला पाहिजे होता. हॅपी बर्थडे केला असता ना, गेलो असतो ना सीधा मेणबत्ती इजून.
त्याला जायचंय.
केक पण कापायची गरज नाही. असं अशी ऑफर आहे तुमच्याजवळ, म्हणजे इथंच मेणबत्ती लावायची, इथंच केक, म्हणजे कसा केक कापायचा नाही.
कसले? तशी ऑफर नाही. चार्जेबल आहे तशी ऑफर.
पन्नास रुपये लागले तरी चालतील ना आपल्याला.
नाही.
ओके बॉडी कशी दिसतं? भारी दिसतं.
कुठला घेऊ? चॉकलेट.
वा लोक बोलते याला दुसरं कपरत नाही, नुसती सँडवच फिरतं.
एक कितीला आहे? एक.
सेम रेट आहे चारशे. तिकडे त्या साईडला थ्री फिफ्टी थ्री
अरे मग आवरा लुटता तुम्ही, जरा कमी लुटा ना. चारशे.
अरे एकच पाहिजे, कितीला आहे ते सांगाल.
सेम रेट आहे एक घेतला तरी.
एक घेतला चारशे बघ.
अरे आम- बापगावला कमी घेतात पैसे.
आम्ही तसं नाही केलेलं सेम.
अरे कसा नाही केलं? युट्यूब आहे, ब्रँड आहे तुमचा, असं थोडी असतं का? बापगावला पण युट्यूब आहे. सिरियसली बोंडे, मजाक नाही.
मग
नाही ना, ते आमची पॉलिसी वेगळी आहे.
अरे कशी पॉलिसी, असं थोडी असतं का ते?
द्या दोन द्या, कोणता चांगला आहे.
असं काय करता तुम्ही मॅडम? असं नका लाजू, क्लिअर कट सांगा आम्हाला नाही द्यायचा तर.
हो द्या, दोन द्या कोणतं.
दोन घ्या ना, त्याच्यापेक्षा एकावर एक फ्री.
अरे दोन कौन खाएगा? तुम खाओगे क्या?
खायचं ना ना ते वाया जाता, प्रॉब्लेम त्याचा आहे.
ऐसा मैटर है एक्चुअली, जिम में ना ये जाते नहीं कुछ, मालूम है
मग तीनशे वाले घ्या.
तीनशे वाले दोन.
क्या?
हा, तीनशे वाले पण आहे ना ते फर्स्ट लाईन मध्ये बघा, येल्लो अँड ब्लॅक.
ओ विषय क्या है पता है क्या? थोड़ा हमको भी खाने को मजा आना मांगता है ना.
तुम्हाला चॉकलेट तर चारशे येऊन जाईल.
चारशे.
चारशे.
अरे तुमच्या इथे स्कीम का नाही लावली? बापगावच्या युट्यूबला जाऊन बघ.
स्कीम आहे ना आमच्या इथं बाय वन गेट वन.
तीनशेला एक, अडीचशेला एक.
ए घे ना लवकर, चल ना.
घे, कुठला घेतं बघ. असं नका बघू, टाइमपास नका करू, घ्या पटापट केक.
टाइमपास नको. चल दोघं दोघं अर्ध्या, चल किती घ्यायचे मला. द्या तुमचं काढा दोनचं.
अरे चला,
डार्क चॉकलेट वाला नाही.
द्या एक डार्क चॉकलेट, एक साधा चॉकलेट, कोणते चॉकलेट चॉकलेट काढा द्या.
वैताग आला, वर्कआउट करू दे. आणि जाता आता हे मॅडम आम्हाला काय ऑफर देत नाही. आम्हाला वाटतं मेंबरशिप कार्ड घ्यायला लागेल. रोज देत आहो तरी पण ऑफर देत नाही, चिरकुटच.
एकावर एक ऑफर आहे आमची.
अरे काय का ऑफर? ऐसा एक पे एक खा खा के इधर पोटला आ जाएगा बाहर.
दोन्ही चॉकलेट घेऊन डार्क.
अरे ही गुलाबाची फुलं कुठली आहेत?
कुठली?
ही फुला हां हो का?
ही ते फ्रूट फ्लेवर आहे.
एक चॉकलेट डार्क चॉकलेट द्या, एक साधा चॉकलेट द्या.
अजून कुठला कुठला चॉकलेट आहे?
एक टच करू.
व्हाईट चॉकलेट आहे? व्हाईट चॉकलेट
व्हाईट चॉकलेट नाही, ट्रफल आहे, हेझलनट आहे, कॅशू.
याच्यानं काय टाकले? सब्जा का
सबच्या ते किवीचं आहे ते.
ती जेली आहे ती.
ये इकडे समोर ये, सांगतो तू.
काय? Okay, you too, you too, you too, come here.
ते ओपन कर रे, ते तर एवढं तर काम कर, ओपन करता आला तर ना घ्यायला.
Okay, हा ना, जायला ओपन करता पण येत नाही याला.
हॅलो, पंचवीसशे मध्ये आज ऍक्च्युली लास्ट डेट आहे.
कसं व्हायचा काय माहिती? अनबॉक्सिंग करता येत नाही का तुला?
श्रीमानची बघली नाही का?
आता थर्टी थर्टी फर्स्ट आहे ना, तीस तारीख आहे लास्ट, आजची लास्ट प्लस एक तारीख एक मे पासून ते नसणार आता.
तर चला आता मस्तपैकी केक कापणार आहे. याच्यावर तरुण, याच्यावर म्हातारा. अरे
जेवण.
आणि गाईस, बर्थडे बॉय बघून घ्या, सकाळपासून दाखवला नाही.
पंचवीसशे चालू
एवढा बघा, कारण की कपडा घाण आहे.
इयरली
यो नॅपकिन का आणले तुम्ही असा?
अरे मग ते जिम करायला.
अच्छा,
कपड्याला काय आले? कपडा धुवायला. ए, एकदम सेक्सी.
करा करा, विश करा याला, करून घ्या, करून घ्या. अरे जाम विषय, जाम विषय. ओके यार, ही तोंडान घ्यायची आहे का?
बस बस बस, जास्त एवढं मी thanks नाही बोलू शकत.
ही तोंडान घ्यायची मग मुंड्यान घे.
ए भाई, नाही रे, आपल्याला भीती वाटते आधीच. काय केतनला बोलवायला लागेल स्टँड.
व्हिडिओ तर बोलू.
हा ना यार, काय बोलायचं याला.
आज बर्थडे आहे, बर्थडेची व्हिडिओ काढतो.
बट.
हा एक नंबर.
तलवार ये मस्त आहे.
बस रे.
बर्थडे भाई कडक दिसतो रे. ए, अरे थांब, राहू दे, केक कापेस तोपर्यंत.
आई राहू दे. हा मस्त दिसतंय.
वाव.
कोणी बघून काय इज्जत जाईल माझी.
अरे ना वाढेल तलवार.
काय नाही, कोण काय बोलत, चल. हे ले, हे दे, दे, दे.
तू इंग्लिश नकोच मारू रे. गप्प बस. पन्या.
अरे पुढे दे.
अरे चाकू दे,
You looking so good
ए चाकू दे रे, दोन्ही हाताने घे.
चाकू दे.
ए ही पण घे.
ए नीट काढा व्हिडिओ.
अरे तुझ्या तोंडापेक्षा गोरा दिसतो तू.
काय गोरा मग तो माझ्यापेक्षा.
काय? अरे तू बोलतोय.
अरे तुम्ही काय आता काढला तो सुरेशने घेतला. हे घे.
Happy birthday.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Tarun, happy birthday to you.
ए भाई, त्याला मी भरवणार नाही. त्याचा बर्थडे, सॉरी, त्याचा डाईट चालू आहे म्हणून मी केक खाऊन डाईट करतो.
काय ते? हा, काय काय काय
आजचा दिवस मला माफ आहे.
याला बरोबर.
ठीक आहे, भरवतो.
हा बरोबर ना एवढा.
अरे घे, एक दिवसा नाही काय.
बाई अजून नंतर.
एक नंबर. आज ऍप्स निघालेले आहेत तरुणचे, हे बघा.
ओके गाईज, तर वर्कआउट करून आल्या हो ना, जाम ट्रॅफिक हो, रोड ट्रॅफिक आहे. संध्याकाळच्या टायमात जाम ट्रॅफिक असतं ना. वर्कआउट डन केले ना, चालल्या होता भाजी आणायला. दुपारी काय आणली नव्हती, ऑर्डर दिली ती, तो घेऊन नाही आला. तर आता भाजी जा घेता ना जाता धाब्यावर. काय बोलतो दीपक?
खूप छान बोलतो, मराठी बोलतो, हिंदी बोलतो,
बॉडी चांगली दिसते का माझी? तुम्हाला आवडली का? मग सबस्क्राईब करा ना. काय बघता? चला भाजी घेतो ना, जातो. अंजावल्या थकल्या. What is the rate today's कोथमीरचा?
तीस थर्टी.
व्हेरी महाग, very cheap today,
medium rate, medium एकदम Average.
average. Okay. अंजावले का ते झोपले? हसत नाही, हसणारी दे ना. दिस is not. हा ना, हा थोडी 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 इक्वल एव्हरेज एव्हरेज. ठीक आहे, चला लाईक करा, फॉलो करा. इकडे बघ ना, स्माईल कर ना, स्माईल चोपडा. राग आला का काय व्हिडिओ टाकल्याचा?
व्हिडिओ टाकू नको.
थांब, इकडूनच्या तोंड दाखवतो, थांब इकडून घेऊन दे.
अरे हिची मुलाखत घे.
हिची मुलाखत घ्यायला लागेल ना, कारण की राडा करतो मार्केटमध्ये. हे हे मावशी नाही, ही मावशी जाम बेकार राडा करते. ही फक्त कॅमेरा, ये मावशी आहे ना, फक्त कॅमेरा जवळ केल्यावर फक्त हसते, नाही तर राडा करते.
बाबू माझी नको ना काय.
डायरेक्ट फल्या बिल्या घेते मारायला इकडून कुठल्या करते. व्हिडिओ बघली का?
बघ बाला तुला.
<laughs>
अजून असा करतो नाही
व्हिडिओ बघितली का तू? <laughs> तुझेच फोटो टाकले व्हिडिओला, बघितले नाही तू?
नाही.
<laughs> तो फली घेऊन नव्हती ना, तो फोटो टाकले तुझा.
कधी जा
त्या दिवशी राडा केलता ना मावशीने, शेटने राडा केलता त्या दिवशीचा.
हा का?
<laughs> तुम्ही बघितली नाही का?
कोणते पली कोणते पली घेतली ती?
ही नाही का त्या दिवशी मी आलतो, राडा चालू होता यांचा कस्टमरवाल्या, तुम्ही बघितलीच नाही काय?
हा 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 ते हा हा हा
याददाश्त कमजोर झाली का काय तुझी? फुगा मारून आलीस, आज इकडे बसलेस.
हा काही पार्टी केली हा.
हा ना.
आधी मध्ये आलं मग तुला राग नाही का येणार?
कोणला? मला मला का रागेल?
हा मग
अरे तू तर आहेच व्हिडिओ मध्ये, तू शेट माणूस आहेस.
बस पाहून तुला
ओके गाईस, तर आलोय आज लेट झालेलं आहे मला, फार लेट झालेलं आहे, फार लेट झालेला आहे ना. आणि मावशी माझी लाडकी मावशी आहे, फार लेट झालेलं आहे, डायरेक्ट आलेलो आहे. तर जाता आता घेता न घाम जाम बेकार घाम पण फुटले ना.
काय दे तुला बोंबील काढू का?
जाताना हल्दीन जायचं, चार हल्दी आहेत, चार हल्दी खायच्या.
हे मला बोंबील काढू का मोठ्या?
हे किती वाम दिले म्हणा?
आठशेचे.
बाबा बाबा, यो पैसा आहे का मजाक? देवा देवा देवा, तीनच नोटी दिल्या.
मग.
ठीक आहे चल. ओके चला, वाम घेतलेली आहे शेटवाल्या, मोठा शेट आहे यो, डॉन आहे बाबा, मोठा डॉन आहे यो. <laughs> चला लवकर जाऊन दे म्हणा, हल्दीला जायचं आहे, नाही तर मारतील लोक जर गेलो नाही तर. लाईक करा, फॉलो करा.
ओके गाईज, तर चला सामान विमान भरून आलेलो आहे फायनली ज्यूस पियाला, कारण की सकाळपासून एक पण मी ज्यूस पिला नव्हता. आणि ह्यो पहिला ज्यूस आहे वॉटरमेलनचा. जाम वैताग आले, जिमच्या गेल्यानं डायरेक्ट भाजी बिजी घ्यायला गेला, अख्खी बॉडी माझी थंडावले. पण आता बघूया, ह्यो पहिला ज्यूस आहे, पहिला ज्यूस पिऊन घेता ना दुसरा म्हणून. ए दुस दुसरा बनाय का रे? खरंच बनाय ना? हाँ ओके, ठेव, जो पिऊन घेता. ओके चला, ये पी के घेता हूँ पटक से और तैयारी वैयारी करके हल्दी में जाता हूँ. लाईक करा, फॉलो करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लव you guys.
ही बघा कसे बसले, काय झाले? यो येतो, ही नाही ती. ए ए लालू, ए लालू, बाबा मोठे आरामशीर बसले. चल जाता मी हल्दीला का. तर गाईज रेडी झालेलो आहे, व्हिडिओ अपलोड करायची होती म्हणून थांबलो होतो. तर ना कपड्यांचा पण कन्फ्युजन होता, काय घालू काय घालू, वैताग आलता, फॉर्मल घालून जावं का काय घालू. तर तरुण बोलायला लागला, सगळ्या कुर्ता घातल्या ना कुर्ताच घाल, माझ्याजवळ व्हाईट आणि ब्लॅकच आहे कुर्ता, तो पण गर्लफ्रेंडने दिलेला आहे गिफ्ट, हाय ते क्लिअर सांगतो ना. ऑल ब्लॅक करून टाकले, ऑल ब्लॅक करून टाकले. तर चला आता बघूया, तुम्हाला दाखवतो तिकडे कसा दिसतो कसा नाही. जाता हल्दीला आणि हालत पण दाखवतो. लाईक करा.
बोला ना माझ्या. बोला का नाही माझ्याशी?
I love you. एवढा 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 तर बोलतो, एवढा प्रेम करतो या सगळ्या माझ्या मावशीशी, मावशी मावशी मावशीची मुलगी, मावशी माझी मम्मी. आज व्हिडिओ बघली का शेटची? अरे बाय बा, काय सांगू तुला. तू एक डायलॉग मार ना.
ओके गाईज, तर आलेलो आहे मस्त हल्दीन न जरासा इकडे तिकडे चक्रा वाकरा फेऱ्या मारल्या ना आता जेवायला आल्या. बघूया काय आहे जेवण करायला. भरपूर सोय केलेली आहे, आपण सोयीचा लाभ घ्यावा.
काय अख्खी प्रणयादानी सोय केलेली आहे.
ए बाबा, मी नाही लगीनवाले सोय केली नाही रे. आणि अरे तिच्या याला प्लेट बी घ्यायला लागते ना रे, विसरलो मी प्लेट घ्यायला. गाईज thanks, love you. लाजतोय हो. <laughs> लाजू नको, ऐसा लाजेगा तो कैसा चलेगा. थोड़ा थोड़ा भात डालना, इतने में मेरा होएगा क्या. Pranay Patil vlogs, Pranay Patil vlogs, Pranay Patil vlogs, Pranay Patil vlogs. अरे बाबा जरा असती टाक. आणि आमचे सेवेकरी काय बोलता मामा, बरे आहेत का? हा, रस्सा टाक ना जरासा त्या सुका सुका. बाबा नको नको, बस झालं बस. डबका टाक, डबका डबका.
कांदा पाहिजे कशी?
हा टाक ना, टाक ना. अरे काप ना, तिथे दिले ना सगळा सोय.
आता कापायला का चाकू आला का? बस झालं तुला का खाशील?
ओके ओके, लिंबू नाही का याच्यान काय आहे बघ ना.
बस गाईस. भाकर आहे पाहिजे, अर्धी भाकर.
नको मान नाही आवडत. चला बस झाला, घेऊ जेवून.
इकडे बसते, इकडे बसते, इकडे बसते.
ओके, बघू शकता रोज हल्दी दर हप्त्यान मला तरी वाटते ना या हप्त्याला राहत हल्दी. आज चार हल्दी आहेत. मटण, दालमुंडी, नुसता कांदा लिंबू, नुसती जोर. जर असा जर रोजच्या हल्दी खाल्या ना तर बॉडी कशी होईल काय तुम्हाला दाखवू डाईट. तरी बी चला हल्दी खायचं काम करायचा, हीच मजा आहे. या काय रोज रोज भेटत नाही. खायचं काम करायचा नाही, या खाऊन बॉडी बनवायची. लाईक करा, फॉलो करा. बाबा बाबा आटोला सगळा आटोला. भाकरी तवाच मी बोललो भाकरी खपल्या कशा काय
हा कवरा खाते या का मामाने चार पाच भाकऱ्या खाल्ल्या, आडा बी खाल्ले.
ना, नुसती जोरच घेतली वाटतं.
यो यो बाई यो चालू
झाला का? आम्हाला बसाच आहे.
भारतीय जनता पार्टी कल्याण सरचिटणीस गणेश कारभारी,
आणि मेघनाथ भंडारींचं काय
कल्याण शहर उपाध्यक्ष मेघनाथ भंडारी.
आणि यांचं काय? चला आटोला यावी शिस्त दुसरं वाटतं. तर चला जाता जरा ऑर्केस्ट्रा बघताव, मस्त मजा बिजा घेताव ना, काय नाही नाचताव नंतर. सध्या नको कामाचा वास येईल.
संध्याकाळी द्या दवाखाना बंद केल्यावर.
बरोबर आहे ना?
लगेच अशी सुरुवात.
बरोबर आहे का टेस्ट? बरोबर आहे का? कसा वाटला मी बनवलेला रानलेला? मा तुमच्या जोरीला, डॉक्टरच्या जोरीला बसायला आल्या मी. इंजेक्शन जरा कमी आलूड होता. नाही जेवण द्यायचा, माझी मर्जी, मी माझा मोबाईल मी कुठं पण व्हिडिओ बनवतो.
बाय जेवली का बाय? लास्ट का लाव जेवली का? नुसती थंडाच पित आहे. थंडा घेतले का? का ओरका विरका मिक्स केले? आता नाही खाणार. व्हिडिओ चालू आहे, नाही तर नल्या नल्या चुकता बाय तू. नलीवाले मावशी गायब झाले. दुसऱ्यांदा जेवायला आले बघा, पण जेवायला बसलो नाही, नाही काहीच घेतला नाही. नाही तुम्ही समजाल पाका ढिगभर जेवतो हल्दीन जाऊन, असं काही नाही.
बिंजोड बिंजोडचा बादशाह ह्यो.
<laughs>
बिंजोडचा बादशाह हा दिनेश वाहिले.
झगडेवाला का बैलात वाटत.
काय मान पाहिजे?
ए थांबा थांबा, आयफोन म्हणता ना आयफोन.
ये फोनाचे नादन माझ्या बाया झायल्या गार्ग, बाया झायल्या गाना मागता आयफोनाचा मार्ग. माझ्या बाया झायल्या गार्ग, बाया झायल्या गाना मागता आयफोनाचा मार्ग. ये फोनाचे नादन माझ्या बाया झायल्या गार्ग, बाया झायल्या गाना मागता आयफोनाचा मार्ग. गाना मागता आयफोनाचा मार्ग. वरमायचा गो वरमायचा लाल लाल सारा, तिला बाई साऱ्याचा गोटीला साऱ्याचा नाही तोटा, तिला बाई साऱ्याचा गोटीला साऱ्याचा नाही तोटा. हे आल्या ग बाया आल्या अंगणी कांद्या अन फुलावर नाही बायांचा काका तुम्ही रुसल्या, बायांचो काका तुम्ही रुसल्या, बायांचो काका तुम्ही रुसल्या. बायांचो काय मान मागतात?
मोटार मागता मोटार फिरायला काय पाहिजे बाल्या.
बालेमामा खासदार पाहिजे.
तर गाईज मी आले आता दुसऱ्या ठिकाणी हल्दीला. आता जेवायला देता का नाही बघता हो. जर जेवायला नाही दिला ना याचे चांगले लातले घालता मी याला. जेवायला देणार आहे का नाही त्या सांग.
जेवायला शंभर टक्के भेटेल. बकरा आणि मेंढ्या दोन्ही पण
अच्छा बघता हो बघता हो. मला कपूर पाहिजे कपूर.
पुरे पण काढून दिले नालक.
काय आम्ही आले, आमचा भाई वैतागले, त्याची बायको नुसती फोन करत घरी या.
चला जेवायला.
पण भाई बोलतो नाही ना हल्दी खाऊन जाल. बघूया चला आता या हल्दीने आल्यावर जेवता बिवता पलता.
नित्या ए वाढत का नाही? अरे कर ना टोपा खाली घे घे, चल पटापट घे. पक्की बेकार भूक लागले. पब्लिकला बोलवले नाही का तुम्ही? रास मटण उरले वाटतं, पार्सल न्यायला लागेल.
तुला आंडोली भेटली, आंडोली भेटली तुला शेवटी.
कपूर, अरे कपुराची कात्री आहे ती, कपुरा नाही तो, कपुराची कात्री आहे ती.
नीट बघ, नीट बघ, नीट बघ, नीट बघ.
I I कपुरा भेटल वाटतं. चला जेवणाची सोय केली, जशी आपल्या आगरी महोत्सव मध्ये जशी जेवणाची सोय केली नितेशनी तशी इथं सोय केली मस्तपैकी. आता आखा वाटकाच भरून घेतले वाटतं, मस्तपैकी जेवून घेता. यो बोलेल ज्या बहिणा यो जेवासाठी आली इथं.
ए गौरव पाहिजे ते बघ.
ए बस रे बाबा, तू जेवणार भूषण? अरे त्या वल्ला तिथं कसे यार, तुम्हाला कोणी ठेवले कामाला?
आपलं ते उरू दे.
काय माणूस आहे.
बंद कर, बंद कर.
ओके गाईस, तर चला जेवण करून घेता.
जेवल्या मग.
थंडा नव्हता प्यायला पाहिजे रे, माझ्या जाम बेकार भूक लागले. जेवता आहोत तुम्ही, मुखात जा ना सबस्क्राईब करा. ओके गाईस, चला मस्तपैकी जेवण बिवण करून झालेलं आहे. आपल्या नितेश भाईनी मस्त सोय केले, रास मटण दिलता पण दाखवला नाही तुम्हाला. चला पहिले नवरदेवाला कॉंग्रॅच्युलेशन करू आपण. जरा मोबाईल ठेवून द्यायला प्रॉवर. बाबा अभिनंदन, लवकर पेरा खायला बोलो, पेरा पण लवकरच पाहिजे बरोबर. हे बोलतात थंडा बी नाही पाजला नवरदेवानी, बोलतो पेरा काय देणार. अरे काय भाई, त्याच्या हल्दीच्या दिवशी इज्जत घालवतात ना दादा नवरदेवाची.
घरी पण यायला पाहिजे थंडा. थंडा पिले आई, जाम थंडा पिले आई, यांना घरी पण यायला पाहिजे.
पाहिजे ना, बरोबर आहे ना. खुशी का माहोल आहे, खुशी का माहोल आहे. तर दादा बी आपले सगळ्या व्हिडिओ बघतात, मस्तपैकी आवडतात जेवणाच्या. दादाला चिकन घरी पाहिजे पाठवून, लवकरच then, लवकरच then. Parcel system ना डायरेक्ट हॉटेल मानसी न्यू मानसी लावजी. <laughs> चलो चलो लाईक करा, फॉलो करा. Love you guys. Very dangerous guys in Vadpa का वडपा नाही भादवड. या बघा गाडीवर काय आखा स्प्रे मारून ठेवले. माझी हवा टाईट झाली आधीच, ती काच फुटले परत. काय पनवती लागले माझ्या मागे माहिती नाही. ही बघा ही काच पण फुटले, ती दिसत नसेल तुम्हाला, आता दाखवीन मी उद्या. ये very dangerous disgusting matter doing with my car in Vad Bhadwad. काय तरी नाव लिहिले पण काय समजत नाही तो. फक <laughs> कोण चुती आहेत काय माहिती, जाऊ दे. लाईक करा, फॉलो करा. Bye, take care. Very disgusting people here.